नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये.
या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचा lotteryमध्ये नंबर लागल्यानंतर कागदपत्रे कशी अपलोड करायची. महाडीबीटी पोर्टलवरून कृषी विभागामार्फत आपणास जर हा मेसेज आला असेल, कृषी विभागाच्या योजनांच्या ऑनलाईन सोडतीत आपली निवड झाली असून अधिक तपशिलीसाठी व विहित कालावधीत कागदपत्रे अपलोड करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करावे. तर यासाठी आपणास हा व्हिडिओ पाहणे आवश्यक आहे.
आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का.
शेतकरी बंधूंनो, आपण अप्लाय केलेल्या घटकाकरिता तुमचा ऑनलाईन सोडतीत नंबर लागलेला असेल, lotteryमध्ये नंबर लागलेला असेल तर डॉक्युमेंट अपलोड कसे करायचे व कोण्या घटकाकरिता नंबर लागलेला आहे हे कसं शोधायचं याकरिता हा व्हिडिओ पाहणे आवश्यक आहे. तुमच्या मोबाईलवरती, पी सीवरती, लॅपटॉपवरती गुगल क्रोम यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जर तुमच्या मोबाईलवरून लॉग इन करत असाल, या तीन टिब्बावरती क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करायचा आहे. इथे टाईप करायचं आहे Maha D B T farmer log in. Government of Maharashtra या साईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले सरकारचं हे पोर्टल ओपन होईल. यामध्ये तुम्ही तुमचा वापरकर्ता I D प्रविष्ट करायचा आहे. महाडीबीटी आपले सरकार ही साईट ओपन झाल्यानंतर इथे वापरकर्ता आय डीमध्ये तुमचा वापरकर्ता I D टाकायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड टाकायचा आहे, तुम्हाला कॅप्टा एंटर करायचा आहे. कॅप्टा एंटर केल्यानंतर इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर ही जर एरर येत असेल, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल, म्हणजे तुमचा वापरकर्ता I D आणि पासवर्ड मॅच होत नाही आहे. जर तुम्ही तुमचा वापरकर्ता I D किंवा पासवर्ड विसरला असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तो व्हिडिओ बघून तुमचा वापरकर्ता I D आणि पासवर्ड रिसेट करायचा आहे. नंतर वापरकर्ता आय डीच्या साहाय्याने लॉग इन करून या व्हिडिओची समोरची प्रोसेस फॉलो करायची आहे. इथे वापरकर्ता आय डीमध्ये तुमचा वापरकर्ता I D टाकायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड टाकायचा आहे, तुम्हाला कॅप्टा एंटर करायचा आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. या पद्धतीने तुमचा महाडीबीटी आपल्या सरकारचा log in I D open होईल. यामध्ये तुमचा जर lotteryमध्ये नंबर लागला असेल तर या पद्धतीचा टॅब मेसेज आलेला असतो, सक्सेस, अभिनंदन, कृषी विभागांच्या योजनांच्या ऑनलाईन सोडतीत आपली निवड झाली असून कृपया आपण कागदपत्रे अपलोड करा. ह्या टॅबवर क्लिक करून वैयक्तिक कागदपत्रे विहित नमुन्यात कालमर्यादेत अपलोड करावी. ओके. आपला कोण्यातरी घटकासाठी lotteryमध्ये नंबर लागलेला आहे हे कसं पाहायचं आणि त्या स-, घटकाचे कागदपत्रे कसे अपलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरता आपणास कागदपत्रे अपलोड कर करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. कागदपत्रे अपलोड करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तीन ऑप्शन येतात. कागदपत्र सादर करामध्ये वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा, बिल व देयके. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रे यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमच्या कोण्या अर्ज क्रमांकाची लॉटरीमध्ये निवड झालेली आहे, हा अर्ज क्रमांक इथे येतो. त्याचबरोबर मुख्य घटक फलोत्पादनमध्ये लाभ घटक हरितगृह, शेडनेटगृह, प्लॅस्टिक मल्चिंग या लाभ घटकांतर्गत तुम्ही जो अर्ज केला असेल त्या अर्जाचा तुमचा नंबर लॉटरीमध्ये लागलेला आहे. या घटकाचे कागदपत्रे अपलोड करण्याकरिता आपणास कागदपत्र अपलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. अपलोड करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र अपलोड करायचे आहे त्यांची इथे लिस्ट येतं. त्यामध्ये आठ सात बारा एस सी एस टी प्रवर्गातील जर शेतकरी असेल त्यांच्यासाठी जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर जर सामायिक क्षेत्र वगैरे जर असेल त्यांच्याकरिता सहमतीपत्र. यामध्ये मुख्य आठ आठवरती आपण क्लिक करायचं आहे. आठावरती क्लिक केल्यानंतर चूज फाईलमध्ये जायचं आहे. चूज फाईलमध्ये गेल्यानंतर इथे आठ सिलेक्ट करायचं आहे, त्याला ओपन. कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमचा आठ हा अपलोड झालेला आहे. इथून इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आठ बघू शकता आणि जर तुमचा गलतीने दुसरा कागद आठाच्या ठिकाणी अपलोड झाला असेल तर त्याला हटवूसुद्धा शकता तुम्ही. त्यानंतर सात बारा सात बारावरती क्लिक करायचं आहे, ओपन. आणखी टॅब मेसेज येईल, कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले आहे, ओके. त्यानंतर जातीचा दाखला, जातीच्या दाखल्यामध्ये चूजवरती ऑप्शन करायचं आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट निवडायचं आहे, कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले, ओके. अशा पद्धतीने तुम्ही आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे अपलोड केलेली आहे. यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे की जो जो तुम्ही घटक निवडलेला आहे तो लो कॉस्टमधला आहे की रेग्युलरमधला आहे. मी जो निवडलेला आहे तो रेग्युलरमध्ये मला करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा शेतीचा खाते क्रमांक आणि सर्वे नंबर येणार. यानंतर तुम्हाला जतनवरती क्लिक करायचं आहे. जतनवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा टॅब मेसेज ओपन होईल. तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेली दस्तावेज सबमिट करू इच्छिता? यस, मला खात्री आहे, मी व्यवस्थित डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, त्यामुळे मी येसवरती क्लिक करणार. कागदपत्र यशस्वीरित्या जतन केले आहे, ओके. त्यानंतर तुमचा कागदपत्रे सादर करा हा टॅब परत ओपन होईल. पण या टॅबवरती तुम्ही बघू शकता कागदपत्रे सादर करणे निरंक आहे, म्हणजे तुम्ही कागदपत्रे यशस्वीरित्या तुमचे स अपलोड झालेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.